अंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
लक्षवेधी दोन मी काय करतो, अभिप्राय एक तासभर चालेल, मी घेऊन येतो परत. काय वाटतं उपाध्यक्ष?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
फक्त त्यांची तुमच्या लक्षात येतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा पंधराशे वरून अडीच हजार दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
मी ते लगेच चालू करण्यात यांना विचार तीनला निर्णय घेणार आहे की
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. या अंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
लक्षवेधी दोन मी काय करतो, अभिप्राय एक तासभर चालेल, मी घेऊन येतो परत. काय वाटतं
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष? फक्त त्यांची तुमच्या लक्षात येतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा पंधराशे वरून अडीच हजार दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
मी ते लगेच चालू करण्यात यांना विचार तीनला निर्णय घेणार आहे की
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.